हिंदुस्थानच्या 5000 वर्षांच्या इतिहास प्रवाहावरील एक उत्तुंग दीपस्तंभ. अवघे 50 वर्षांचे आयुष्य लाभलेला हा महामानव. वयाच्या 14व्या वर्षी कामाला सुरुवात केली आणि 44व्या वर्षी सोन्याच्या सिंहासनावर राज्याभिषिक्त छत्रपती झाले. इतक्या कमी काळात इतके उत्तुंग यश. यामध्ये महत्त्वाचा वाटा आहे त्यांच्या थक्क करणाऱ्या निर्णयक्षमतेचा. मुळात निर्णयक्षमता म्हणजे तरी काय? तर आपल्या समोर कोणत्या समस्या आहेत, त्यावर मात करण्यासाठी कोणकोणते पर्याय आहेत, त्यापैकी योग्य पर्याय निवडणे व सर्व ताकद एकवटून यश खेचून आणणे. मात्र यासाठी अनेक गोष्टींचे भान ठेवावे लागते. निर्णय नुसता बरोबर असून चालत नाही, तर तो अचूक वेळी, टायमिंग घ्यावा लागतो. शिवाय स्वतःच्या आणि शत्रूच्या क्षमता आणि कमतरतांचा प्लस व मायनस पॉइंट्स अभ्यास, साधनांची उपलब्धता, स्वतःच्या निर्णयावर ठाम राहणे व यशस्वी होण्यासाठी सहकाऱ्यांमध्ये संघटित प्रयत्नांसाठी उत्तुंग ध्येयवाद निर्माण करणे. यामुळेच आपण घेतलेला निर्णय योग्य होता हे सिद्ध करता येते. आता आपण शिवरायांच्या जीवनातील काही घटना, त्यावेळी त्यांनी घेतलेला निर्णय आणि त्यामागचे त्यांचे चिंतन या तीन विभागात त्यांच्या निर्णयक्षमतेचे विश्लेषण करूया. पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुटका हे शिवचरित्रातील एक रोमहर्षक प्रकरण म्हणून आपल्याला माहीत आहे. त्यातील शिवरायांची निर्णयशक्ती दाखवणारी ही काही उदाहरणे बघून इतर घटनांकडे वळूयात. आदिलशहाने कर्नूलचा सुभेदार सिद्दी जौहर याला तातडीने शिवाजीराजांवर पाठवले. तसेच मोगल बादशहालाही एखादा सरदार शिवाजी राजांविरुद्ध पाठवण्याची विनंती केली. त्याप्रमाणे दक्षिणेकडून सिद्धी आणि उत्तरेकडून शाहिस्तेखान अशा कात्रीत स्वराज्य सापडले. अशावेळी शिवाजी राजे पन्हाळगडावर गेले. सिद्दीच्या वेढ्यात स्वतःला अडकवून घेतले. असा समजा राजगडकडे गेले असते तर सिद्दी त्याच दिशेने आणि निर्णय त्यांनी का घेतला? राजे येणार आणि येताना नवीनच स्वराज्यात आलेला कोल्हापूर ते राजगड हा मुलूख बेचिराख करणार. त्यामुळे तेथील प्रजेवर अन्याय होणार. संकट माझ्या अंगावर आले तरी चालेल, पण माझ्या मागे माझी प्रजा, माझी रयत सुरक्षित असली पाहिजे, असा विचार करून राजांनी पन्हाळ्यावर राहून शत्रू अंगावर ओढवून घेतला. दुसरे कारण म्हणजे पूर्वी शहाजीराजांनी स्वतंत्र होण्याचा प्रयत्न केला तेव्हा आदिलशहा व मोगलांनी एकत्र येऊन त्यांच्यावर आक्रमण केले होते.
राजांना हा इतिहास ज्ञात होता. जर आपण राजगडाकडे गेलो तर सिद्दी आणि शाहिस्तेखान एकत्र येतील आणि युद्धात 1 + 1 बेरीज 2 नाही तर 3 होते. हा तिसरा आकडा दोघे एकत्र आल्यामुळे त्यांच्या वाढलेल्या मनोधैर्याचा असतो. पण राजे पन्हाळ्याला राहिल्याने त्या दोन सैन्यांचे एकत्र येणे त्यांना टाळता आले. राजे पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले तेव्हा दोन गोष्टींकडे ते आशेने पाहत होते. एक सेनापती नेताजी पालकर व दुसरा सह्याद्रीचा पावसाळा. पण राजांचे दोन्ही अंदाज चुकले. सिद्दीने नेताजींचा पराभव केला व पावसाळ्यातही वेढा विस्कळीत होऊ नये म्हणून त्याने पुरेपूर काळजी घेतली. पण अंदाज चुकले तरी राजे निराश झाले नाहीत. त्यांनी प्रचंड पाऊस कोसळत असताना पलायन केले. जर राजांनी हा निर्णय घ्यायला उशीर केला असता आणि पावसाळा निघून गेला असता तर सिद्दीने आपला वेढा पूर्वपूर्वीपेक्षा अनेक पटींनी आवळून धरला असता. मग तेथून पळून जाणे अशक्य झाले असते. राजांनी पळून जाण्याची अचूक वेळ साधली हे मान्य करावे लागते.